तर असे हे कुरकुरीत डाळ वडे आणि सोबत जर मीठ लावलेली मिरची असेल ना, आहा कमाल लागतं. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले वरून कुरकुरीत आतून एकदम खुसखुशीत असे डाळ वड्याची रेसिपी. बनवायला खूप सोपे, चवीला अप्रतिम लागतात. बघा दिसायला सुद्धा काय भारी दिसतायत ना, मस्त कुरकुरीत झालेत. तर सकाळ संध्याकाळच्या नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा असे हे कुरकुरीत डाळ वडे तुम्ही देखील एकदा नक्की करून पहा. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी सगळ्यात आधी इथे मी 1 वाटी हरभऱ्याची डाळ, चना डाळ एक तासभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेली, छान अशी भिजली गेले. तुम्हाला जर सकाळी नाश्त्यामध्ये हे वडे बनवायचे असतील तर अगदी रात्रभर जरी भिजत ठेवली ना तरी देखील चालेल. तर एक तासभर मी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेली, त्यामुळे अगदी पटकन भिजले. तर डाळ भिजवून घेतल्यानंतर सुद्धा आपल्याला 1-2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आता यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे निथळून काढायचं आहे. त्यामुळे मी या अशा पद्धतीच्या चाळणीवरती ही डाळ घालते, म्हणजे पूर्णपणे पाणी निथळलं जाईल. तर एक 4-5 मिनटं आपण हे असंच ठेवूया. तर हे बघा, यामधलं पूर्णपणे पाणी निथळलं गेलं आहे. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही भिजवून घेतलेली डाळ घालायची. पाण्याचं प्रमाण जर असेल डाळीमध्ये तर वडे जे आहेत ते तेलकटसुद्धा होऊ शकतात. तर आता अगदी जाडसर अशी आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची. तर हे बघा, इथे मी सगळी जी डाळ आहे ती वाटून घेतले. तर थोडीशी मी डाळ बाजूला ठेवलेली. तर आता या डाळीमध्येच आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या, त्याचबरोबर 1 इंच आल्याचा तुकडा, त्याचबरोबर 1 चमचा जिरे. तर असं डाळीसोबत वाटून घेतले ना छान वाटलं जातं आणि अगदी व्यवस्थित मिक्स होतं. तर आता हे देखील आपण जाडसर वाटून घेऊ. तर इथे मी मिरची घालून देखील डाळ वाटून घेतले. आता ही जी डाळ आहे ते आपण या डाळीमध्ये मिक्स करून घेऊया. तर हे वडे बनवायला खूप सोपे आहेत आणि चवीला म्हटलं तर अप्रतिम लागतात. तर इथे मी 2 ते 3 कढीपत्त्याची पानं अगदी बारीक अशी चिरून घेतले, ती घालायचेत यामध्ये. त्याचबरोबर अगदी पाव चमचा चिमूटभर हिंग घालू, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त हिरवी मिरची घालून सुद्धा हे वडे तयार करू शकता.
अगदी चवीनुसार यामध्ये मीठ घालू आणि वडे छान कुरकुरीत होण्यासाठी इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घालते. तुम्ही याऐवजी बारीक रवासुद्धा घालू शकता. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडे जे आहेत ते छान कुरकुरीत तर होतात आणि कमी तेलकटसुद्धा होतात. त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता आपण हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज नाही, कारण आपण डाळ भिजवून घेतले त्यामुळे यामध्ये हलकासा ओलसरपणा आहे, त्यामुळे वडे जे आहेत ते सहज बनले जातात. तर हे बघा, अगदी परफेक्ट टेक्स्चर आहे. तर आता लगेच आपण याचे वडे तयार करून घ्यायचे. तर दुसरीकडे मी तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे वडे तळण्यासाठी. तर आज आपण इथे चणा डाळ वापरून हे वडे बनवतोय. तुम्ही याऐवजी मुगाच्या डाळीचे सुद्धा अशाच पद्धतीने वडे बनवू शकता, ते सुद्धा चवीला अप्रतिम लागतात. तर इथे आपला हा एक वडा तयार आहे, बघा काय मस्त दिसतोय. तर यामध्ये हलकीशी एखादी डाळ राहिले, त्यामुळे खाताना ती जी डाळ आहे ना त्याचं टेक्स्चर खूप छान लागतं. त्यामुळे मी आधीच तुम्हाला सांगितलेलं, डाळ वाटताना हलकीशी जाडसरच ठेवायची. तर आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे वडेसुद्धा तयार करून घेऊया. तर वडे बनवताना जास्त जाडसर नाही बनवायचे, नाहीतर तळायला वेळ लागतो आणि आतमधून कच्चेसुद्धा राहतात. तर हे बघा, इथे मी सगळे वडे जे आहेत ते तयार करून घेतलेत. तर आता आपण हे लगेच तळून घेऊया. तर इकडे मी तेल देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं, तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस अगदी लो टू मिडियम ठेवायचा. आता आपण एक एक करून हे वडे तेलामध्ये सोडू. तर एकदम सगळे जास्त नाही घालायचे, अगदी खेळतं तेल ठेवायचं आणि हे वडे छान तांबूस रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर सुरुवातीला 1 ते 1.5 मिनटं तरी याला टच नाही करायचं. तर हे बघा, हलकेसे बुडबुडे कमी झाले की आता आपण हे अलटून पलटून सतत हलवत छान एकसारखे तांबूस रंगावरती तळून घेऊया. तर हे बघा, अगदी 3 ते 4 मिनिटांमध्येच हे वडे छान कुरकुरीत असे तळले गेलेत. रंग देखील अगदी सुरेख आला गेलाय. तर आता आपण हे बाजूला काढू झाऱ्यावरती, त्यामुळे तेल निथळेल. तर आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे वडे देखील असेच लो मिडियम गॅसवरतीच तळून घ्यायचे. तर इथे मी गरमागरम सगळे वडे तयार करून घेतले, तळून घेतलेत. आता गॅस बंद करायचा आणि या गरम तेलामध्येच आपल्याला मिरच्यासुद्धा तळून घ्यायचे. तर हे बघा, छान मिरचीसुद्धा इथे तळली गेले. तर आता हे सुद्धा आपण बाजूला काढून घेऊया.
तर अशी गरमागरम तळलेली मीठ लावलेली मिरची असेल आणि सोबत जर गरमागरम वरून कुरकुरीत आतून एकदम खुसखुशीत खमंग डाळवडे असतील ना, खाण्यासाठी सुद्धा मजा येते. तर हे वडे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत जरी खाल्लं किंवा असं जरी खाल्लं ना तरी देखील अप्रतिम लागतात. बघा, वरून छान कुरकुरीत आहे, आतून एकदम खुसखुशीत. तर या पद्धतीने तुम्ही देखील असे वडे नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.